आठवे प्रकरण आपलं जागतिक महायुद्ध आणि भारत हे पाहतोय. सातव्या प्रकरणामध्ये आपण निर्वसाहतीकरण ते एकीकरण ही प्रक्रिया आपण पाहिली होती. भारतामधील जी युरोपीय राष्ट्रांचं भारतावर वसाहती निर्माण केल्या होत्या त्यातून भारतानं स्वतःची मुक्तता कशी करून घेतली आणि भारतातील एकीकरणाची प्रक्रिया कशी झाली, निर्वसाहतीकरणाच्या प्रक्रियेत भारत कसा मुक्त झाला आणि जुनागड, जम्मू काश्मीर आणि हैदराबाद या संस्थानांच्या विरोधात भारतानं कारवाई करून त्यांना भारतामध्ये सामील करून घेतलं. त्याचबरोबर जे पोर्तुगीज, फ्रान्स या राष्ट्रांनी भारतावर ज्या वसाहती होत्या ते राष्ट्र स्वतःला भारतातून मुक्त करायला तयार नव्हती, तर त्या राष्ट्रांच्या विरोधात सुद्धा सार्वमत घेऊन त्यांच्या विरोधात सैनिकी कारवाई करून त्यांना सुद्धा भारतातून बाहेर काढण्यात आलं आणि भारत मुक्त झाला. आता आपण आठव्या प्रकरणामध्ये विसाव्या शतकामध्ये एकूण दोन महत्वाच्या घटना घडल्या. जागतिक महायुद्ध, जी दोन जागतिक महायुद्ध झाली त्या जागतिक महायुद्धांचा परिणाम भारतावर कशा प्रकारे झाला हे आपण या जागतिक महायुद्ध आणि भारत या प्रकरणात पाहणार आहोत. तर पहिल्या महायुद्धाची जी महत्वाची कारण आहेत ती कारण समजून घ्या. पहिलं कारण आहे साम्राज्य विस्ताराची गरज, हे एक मुख्य कारण होतं. जागतिक महायुद्धाची जी आपण कारणे पाहतोय त्या कारणांमध्ये चार मुख्य कारण आहेत पहिल्या महायुद्धाची. तर ती कारण आपण समजून घ्या, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये पहिल्या महायुद्धाची कारणे सांगा असा लघु तरी प्रश्न विचारला जाऊ शकतो, किंवा टिपाल्यामध्ये जागतिक महायुद्ध असा प्रश्न जर किंवा पहिले महायुद्ध असा जर टिपाल्यासाठी प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला तिथं कारण, ते महायुद्ध कुणामध्ये झालं आणि त्याचा शेवट कसा झाला, त्याचा परिणाम काय झाला हे लिहावं लागेल. तर तो दीर्घोत्तर प्रश्न असेल तुमच्यासाठी. साम्राज्य विस्ताराची गरज हे पहिलं कारण आहे. आता आपण पाहिलं की इंग्लंडमध्ये किंवा युरोपीय राष्ट्रामध्ये औद्योगिक क्रांती झालेली आहे, बरोबर. तर औद्योगिक क्रांतीची कारणं काय होती, कशामुळे औद्योगिक क्रांती झाली हे आपण पहिल्या दोन प्रकरणात समजून घेतलं. पण त्या औद्योगिक क्रांतीचा जो परिणाम झाला त्या परिणामामुळं त्यांच्यामध्ये जे उत्पादन वाढलेलं होतं, युरोपीय राष्ट्रांमध्ये जे वस्तूंचं उत्पादन वाढलं ते वस्तू विकण्यासाठी त्यांना नवनवीन बाजारपेठांची गरज निर्माण झाली. मग या नवीन बाजारपेठाची गरज निर्माण झाल्यामुळे त्यांनी आफ्रिका आणि आशिया खंडामधील जी राष्ट्र आहेत तिथं आपल्या वसाहती निर्माण केल्या. वसाहती निर्माण करणं म्हणजे आपला साम्राज्याचा विस्तार करणं ही त्यांची गरज झाली. त्या साम्राज्य विस्ताराच्या गरजेतून त्यांनी काय केलं, त्या राष्ट्रांवर आपली सत्ता निर्माण करायला सुरुवात झाली. त्याचबरोबर त्यांना कच्च्या मालाची गरज होती औद्योगिक क्रांतीसाठी. औद्योगिक क्रांती झाल्यामुळं उद्योगधंदे वाढले, त्या उद्योगधंद्यांसाठी कच्च्या मालाची गरज होती. कच्च्या मालासाठी त्यांना वसाहतीतून तो कच्चा माल आणावा लागत होता, त्यासाठी सुद्धा त्यांना साम्राज्य विस्तार करणं गरजेचं होतच.
म्हणजे इतर राष्ट्र आपल्या ताब्यात ठेवणं, याच्यासाठी साम्राज्य विस्तार करणं आणि या साम्राज्य विस्तारातूनच मग तुमचं आपला आपलं आपलं सत्ता ज्या ज्या राष्ट्रांवर निर्माण करता येईल तिथं ते जाऊ लागले. त्यामुळे त्यांच्यामध्ये काय झालं, वितुष्ट निर्माण होत चाललेलं होतं. राष्ट्रा राष्ट्रांच्या मध्ये गट निर्माण होत चाललेले होते. म्हणजे वसाहती कोण स्थापन करणार, तुम्ही करणार का आम्ही करणार, यातून त्यांच्यामध्ये स्पर्धा निर्माण व्हायला लागलेली होती. दुसरं कारण आहे शस्त्रास्त्रवाढ. शस्त्रास्त्रवाढ हे कारण सुद्धा समजून घ्या, कारण जशा वसाहती निर्माण करायच्या होत्या तर त्या वसाहती निर्माण केल्यामुळं किंवा दुसऱ्या राष्ट्रांवर आपली सत्ता स्थापन करायच्या उद्देशानं त्यांना आपलं सैन्य वाढवावं लागत होतं, शस्त्रास्त्रे वाढवावी लागत होती. शस्त्रास्त्रे वाढवल्यामुळं आणि सैन्य वाढवल्यामुळं त्यांच्यामध्ये एक अप्रत्यक्षरित्या स्पर्धा वाढू लागलेली होती. तिसरं कारण आहे ते गटबाजीचे धोरण. गटबाजी निर्माण व्हायला लागली. म्हणजे जी युरोपीय राष्ट्र होती त्या राष्ट्रांमध्ये गट निर्माण झाले. म्हणजे कसं, इंग्लंड, फ्रान्स, रशिया ही राष्ट्र यांचा एक गट व्हायला लागला. ऑस्ट्रिया, हंगेरी, बेल्जियम, जर्मनी ह्यांचा एक वेगळा गट निर्माण व्हायला लागला. आणि गटागटांमध्ये ते एकत्र येऊन विरुद्ध गटाच्या विरोधात स्पर्धा निर्माण करणं हे एक अप्रत्यक्षरित्या तिथं होऊ लागलेलं होतं. आणि चौथं महत्वाचं कारण म्हणजे तात्कालिक कारण. तात्कालिक कारण काय होतं, ऑस्ट्रियाचा राजपुत्र, त्याचं नाव तुम्हाला सगळ्यांना माहित असणं गरजेचं आहे पहा, आर्च ड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड. नाव थोडंसं अवघड वाटेल पण लिहिणं गरजेचं आहे, परीक्षेमध्ये याच्यावर वस्तुनिष्ठ प्रश्न विचारला जाऊ शकतो. आर्च ड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड हा ऑस्ट्रियाचा राजपुत्र होता. या ऑस्ट्रियाचा राजपुत्र आणि त्याची पत्नी यांची सर्बियामध्ये हत्या झाली, खून झाला. सर्बिया या राष्ट्रामध्ये एका माथेफिरूने यांची हत्या केली, खून केला. मग ऑस्ट्रियाला एक खात्री वाटली की सर्बियानंच कट करून आपल्या राजपुत्राचा खून केलेला आहे. त्यामुळे ऑस्ट्रियानं काय केलं, सर्बियाच्या विरोधात युद्ध पुकारलं. हे तात्कालिक कारण झालं. तात्कालिक याचा अर्थ काय, आपण अठराशे सत्तावन्नचा जो स्वातंत्र्य लढा होता त्यामध्ये सुद्धा तात्कालिक हा शब्द अभ्यासलेला आहे. कारण अठराशे सत्तावन्नच्या उठावाची स्वातंत्र्य लढ्याची सुरुवात कशी झाली त्याची बरीच कारणं आपण अभ्यासली. धार्मिक कारणं, राजकीय कारणं, संस्थानिकांमधील असंतोष, सैनिकांमधील असंतोष. पण हे सगळी जरी कारणं असली तरी प्रत्यक्ष उठाव व्हायला ते सुरुवात कारण झालेलं होतं. कारतूस प्रकरण हे त्यावेळेस तात्कालिक कारण होतं, ज्यामुळे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याला सुरुवात झाली.
प्रत्यक्ष कारण, सुरुवात होण्याचं त्यावेळेचं कारण, तात्कालिक कारण. तसं जागतिक महायुद्ध जे सुरू झालं एकोणीशे चौदाला जागतिक महायुद्ध सुरू झालेलं होतं. या जागतिक महायुद्धाची सुरुवात होण्यासाठी नेमकं कारण कुठलं घडलं? बरीच कारण आपण अभ्यासली, साम्राज्य विस्ताराची गरज, शस्त्रास्त्र वाढ, गटबाजीचे धोरण, ही कारणं जर आपण अभ्यासली, पण या कारणांबरोबर पण प्रत्यक्ष सुरुवात कधी झाली तर ते कारण महत्वाचं होतं म्हणजे आर्चड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड आणि त्याची पत्नी यांची झालेली हत्या. आर्चड्यूक फ्रान्सिस फर्डिनांड हा ऑस्ट्रियाचा राजपुत्र होता आणि याची यांचा खून कुठं झाला? राजपुत्र आणि त्याची पत्नी यांचा खून कुठं झाला आहे? सर्बियामध्ये. सर्बियामध्ये एका मातीपूर्ण खून केला आणि ऑस्ट्रियाला वाटलं की सर्बियानं कट करून मुद्दामहूनच आपल्या राजपुत्रांचा राजपुत्राचा खून केलेला आहे, त्यामुळं ऑस्ट्रियानं सर्बियाच्या विरोधात युद्ध पुकारलं. ऑस्ट्रियानं सर्बियाच्या विरोधात युद्ध पुकारल्यानंतर सर्बियाच्या मदतीला रशिया आला. बघा, ही राष्ट्र एकमेक गट कसे निर्माण झाले? आपण जे गट पाहतोय त्या गटांमध्ये दोस्त राष्ट्र आणि अक्ष राष्ट्र या दोन गटात हे पहिलं महायुद्ध झालेलं होतं. इंग्लंड, फ्रान्स, रशिया, इटली आणि अमेरिका ही दोस्त दोस्त राष्ट्र होती. दोस्त राष्ट्र लिहून घेऊ शकता तुम्ही जर लिहित असाल तर. दोन गट कोणते बघा, दोस्त राष्ट्र आणि अक्ष राष्ट्रे. त्यातली दोस्त राष्ट्र कोणती होती त्यांची नावं लिहून घ्या, त्यांचा गट एक झालेला होता. इंग्लंड, फ्रान्स, रशिया, इटली आणि अमेरिका यांचा एक दोस्त राष्ट्रांचा गट होता आणि त्या विरोधातला जो गट होता जर्मनी, ऑस्ट्रिया, तुर्कस्तान आणि बल्गेरिया यांना अक्ष राष्ट्र म्हणतात. जर्मनी, ऑस्ट्रिया, ऑस्ट्रियाच्या बरोबर हंगेरी हे एक राष्ट्र होतं. जर्मनी, ऑस्ट्रिया, हंगेरी, तुर्कस्तान आणि बल्गेरिया हा अक्ष राष्ट्राचा गट होता. आता आपण सुरुवात पाहतोय ऑस्ट्रिया, ऑस्ट्रियानं सर्बियाच्या विरोधात युद्ध पुकारलं, सर्बियाच्या मदतीला रशिया हे राष्ट्र आलं. आता रशिया सर्बियाच्या बाजूला आल्यानंतर ऑस्ट्रिया आणि हंगेरीने काय केलं, त्यांची बाजू जर्मनीनं घेतली. बघा, रशिया कोणाच्या बाजूला गेलेला आहे? सर्बियाच्या. मग ऑस्ट्रियाच्या बाजूला कोण आलं? जर्मनी. जर्मनी ऑस्ट्रियाच्या बाजूला आल्यानंतर जर्मनीनं काय केलं, बेल्जियम या राष्ट्रावर हल्ला केला. बेल्जियम हे त्यावेळेला तसं तटस्थ राष्ट्र होतं, तरी सुद्धा जर्मनीने काय केलं, बेल्जियमवर हल्ला केला आणि बेल्जियमचा पराभव करून बेल्जियमवर आपला ताबा मिळवला. त्यानंतर इंग्लंड बेल्जियमच्या बाजूला गेलं. बघा, जर्मनीनं बेल्जियमवर ताबा मिळवला पाहिल्यानंतर इंग्लंड बेल्जियमच्या बाजूने गेलं आणि त्यानं इंग्लंडनं जर्मनीच्या विरोधात पुन्हा युद्ध पुकारलं. अशा पद्धतीने ही राष्ट्र एक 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 राष्ट्र या युद्धात उतरत गेले. काय होतं, पूर्वीपासून राष्ट्र राष्ट्रांमध्ये युद्ध होतं, पण काय व्हायचं, एका राष्ट्राचं दुसऱ्या राष्ट्राविरोधात, दोन राष्ट्रांपुरतं ते युद्ध मर्यादित होतं. परंतु एकोणीशे चौदाला जे युद्ध सुरू झालं त्या युद्धात काय झालं, हळूहळू हळू एक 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 राष्ट्र उतरत गेलं आपल्या दोस्त राष्ट्रांच्या मित्र राष्ट्रांच्या बाजूनं.
त्यामुळे त्याला जागतिक महायुद्ध म्हटलेलं आहे, कारण अनेक राष्ट्र त्या युद्धामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यानंतर इटली काय झालं, सुरुवातीला इटली या युद्धात सहभागी नव्हतं, कालांतराने इटली दोस्त राष्ट्रांच्या गटात सामील झाला, इटली हे राष्ट्र. आणि अखेरच्या काळामध्ये युद्ध संपता संपता अमेरिका सुद्धा या युद्धात उतरलं, अमेरिका सुद्धा दोस्त राष्ट्रांच्या गटात सहभागी झालं. म्हणजे सुरुवातीला ऑस्ट्रिया आणि सर्बिया या दोघांच्या मध्ये असणारं हे युद्ध हळूहळू हळू अनेक राष्ट्रांमध्ये पसरलं गेलं. गट लक्षात ठेवा, मी जे तुम्हाला सांगतो ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दोस्त राष्ट्रांचा गट आणि अक्ष राष्ट्रांचा गट, कारण पहिलं महायुद्ध कोणाकोणामध्ये झालं हे तुम्हाला माहीत असणं, ते लक्षात राहणं गरजेचं आहे. दोस्त राष्ट्रांच्या गटामध्ये लक्षात ठेवा कोणकोणती राष्ट्र होती, इंग्लंड, फ्रान्स, रशिया, इटली आणि कालांतराने शेवटी अमेरिका त्यामध्ये सहभागी झालेला आहे. अमेरिका पण त्यात घ्या दोस्त राष्ट्रांच्या गटामध्ये. आणि पुढं अक्ष राष्ट्रांचा गट, त्यांच्या विरोधातला गट, दोस्त राष्ट्रांच्या विरोधातला गट म्हणजे अक्ष राष्ट्र. अक्ष राष्ट्रामध्ये कोण होते? जर्मनी, ऑस्ट्रिया, बल्गेरिया, बेल्जियम आणि तुर्कस्तान. तुर्कस्तान पण एक राष्ट्र अक्ष राष्ट्रांच्या गटात घ्या, त्यांचा एक गट होता. तात्कालिक कारण तुम्हाला सांगितले मी, ऑस्ट्रियाच्या राजपुत्राची सर्बियामध्ये झालेली हत्या हे त्यावेळेस तात्कालिक कारण आहे. तुम्हाला पहिल्या महायुद्धाची चार कारणं सांगता येणं गरजेचे आहेत. पहिला महायुद्ध सुरू होण्याची चार कारणं. पहिलं कारण कोणतं आहे लिहून घ्या फार तर, साम्राज्य विस्ताराची गरज हे पहिलं कारण. दुसरं कारण शस्त्रास्त्र वाढ, तिसरं कारण गटबाजीचे धोरण आणि चौथं कारण तात्कालिक कारण म्हणजे सर्बियाच्या ऑस्ट्रियाच्या राजपुत्राची आणि त्याच्या पत्नीची सर्बियामध्ये झालेली हत्या, त्यामुळं ऑस्ट्रियानं सर्बियाच्या विरोधात पुकारलेलं युद्ध हे त्यावेळेचं तात्कालिक कारण. असं चार मुख्य मुद्द्यांमध्ये तुम्हाला पहिल्या महायुद्धाची कारणं सांगता येणं गरजेची आहेत. ठीक आहे. आता ह्या महायुद्धाचा शेवट कसा होत गेला बघा. एकोणीशे चौदाला सुरू झालेले हे महायुद्ध एकोणीशे सोळा मध्ये उत्तर समुद्रातील जेटलंड येथे इंग्लंडने जर्मन आरमाराचा पराभव केला. उत्तर समुद्रातील जेटलंड इंग्लंडने जर्मन आरमाराचा पूर्णपणे पराभव केला एकोणीशे सोळा मध्ये. एकोणीशे चौदाला युद्ध सुरू झालेलं होतं आणि एकोणीशे अठरा मध्ये व्हर्सायच्या तहाने पहिले महायुद्ध संपले. रिकाम्या जागा भरासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकोणीशे सोळा मध्ये टिंबटिंब तहाने पहिल्या महायुद्धाचा शेवट झाला, त्याला व्हर्सायचा तह, व्हर्साय या शहरामध्ये तह झाला दोस्त राष्ट्र आणि अक्ष राष्ट्रामध्ये, त्यामध्ये हे पहिले महायुद्ध संपुष्टात आलेलं आहे. त्या या महायुद्धाच्या परिणामामध्ये एक महत्वाचा परिणाम म्हणजे ज्यावेळेला पहिले महायुद्ध संपुष्टात आले त्यावेळेला लोकांना महायुद्धाचे परिणाम लक्षात आले की किती हानी होते, महायुद्ध होणं, पुन्हा हे महायुद्ध होऊ नये अशा प्रकारचं. म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष vudro vilson यांनी एक संघटना स्थापन करायचा प्रस्ताव मांडला. अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष, त्यावेळचे राष्ट्राध्यक्ष vudro vilson यांनी एक संघटना, राष्ट्रसंघ नावाची संघटना स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडला. जगामध्ये जी राष्ट्र आहेत त्यांच्यात एकमेकात पुन्हा कलह होऊ नयेत आणि जर ते कलह झाले तर ते सामोपचाराने मिटावेत, म्हणजे त्याचा परिणाम, त्याची परिणती युद्धामध्ये होऊ नये, याच्यासाठी त्यांनी राष्ट्रसंघ ही संघटना म्हणजे एकत्र येऊन शांततेने प्रश्न मिटवावेत, जे कलह होत आहेत ते कलह शांततेच्या मार्गाने थांबवता यावेत, युद्धाला तोंड फुटू नये याच्यासाठी एक शांततेच्या मार्गाने सर्वांना एकत्र घेऊन एक संघटना स्थापन करावी असे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष vudro vilson यांनी प्रस्ताव मांडला. आणि तशा पद्धतीने राष्ट्रसंघ ही संघटना स्थापन झाली. राष्ट्रसंघ ही संस्था काय झालेली आहे, स्थापन झालेली आहे. पण त्या संघटनेत स्वतः अमेरिका मात्र त्या संघटनेचं, राष्ट्रसंघाचं सदस्यत्व स्वीकारलं नाही अमेरिकेनं. अमेरिका त्यात सहभागी झाला नाही. प्रस्ताव मांडला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष vudro vilson यांनी, पण स्वतः अमेरिकाच त्यात सहभागी झाली नाही. आणि जे पहिल्या महायुद्धात जे पराभूत राष्ट्र होती त्या पराभूत राष्ट्रांना त्या राष्ट्रसंघाचं सदस्यत्व दिलं नाही. म्हणजे जर्मनी, तुर्कस्तान ही जी राष्ट्र होती या राष्ट्रांना राष्ट्रसंघाचं सदस्यत्व स्वीकारलं नाही. राष्ट्रसंघ ही जागतिक संघटना स्थापन केली होती. जगामध्ये कोणत्याही राष्ट्रामध्ये जर पुन्हा अशा पद्धतीचे कलह, वाद निर्माण होऊ लागले तर परत युद्धाकडे याचा जाऊ नये त्या राष्ट्रांनी. युद्धाच्या आधीच सामोपचारानं, शांततेच्या मार्गानं चर्चा करून त्यांचे प्रश्न मिटावेत यासाठी राष्ट्रसंघटना राष्ट्रसंघ ही संघटना स्थापन केली होती. लक्षात ठेवा, राष्ट्रसंघ ही संघटना स्थापन व्हावी म्हणून प्रस्ताव कोणी मांडलेला आहे? अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष, तत्कालीन म्हणजे त्यावेळेचे राष्ट्राध्यक्ष vudro vilson यांनी त्यांनी प्रस्ताव मांडला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते तरी सुद्धा त्यामध्ये अमेरिका मात्र सहभागी झाली नाही. युद्धात जे पराभूत राष्ट्र झाली होती त्या राष्ट्राला राष्ट्रसंघाचं सदस्यत्व दिलं नाही. त्यामुळं राष्ट्रसंघामध्ये फ्रान्स, इंग्लंड या राष्ट्रांचं वर्चस्व राहिलं. दहा जानेवारी एकोणीसशे वीस ला राष्ट्रसंघाचं जिनिव्हा या ठिकाणी कार्यालय सुरू झालं. दहा जानेवारी एकोणीसशे वीस जिनिव्हा, जिनिव्हा कुठं आहे? स्वित्झर्लंडमध्ये. जिनिव्हा या ठिकाणी राष्ट्रसंघाचं कार्यालय सुरू झालं दहा जानेवारी एकोणीसशे वीस ला. तर हे फक्त जादा माहितीसाठी तुम्ही लक्षात ठेवा. Thank you.